नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
जिल्हाधिकारी सांगतात सतरा जुलै दोन हजार पंचवीसला सरसकट काढून टाकलं. याचा अर्थ काय समजा? याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर सांगा.
सतरा जुलै नंतर आपण कॅबिनेटमध्ये एकोणतीस तारखेला झालेला निर्णय आपण वाचून दाखवला ना.
एका साईडला सतरा ऑगस्टला मान्य जिल्हाधिकारी म्हणतात सरसकट काढा, महसूल मंत्री म्हणतात दोन हजार अकरा पूर्वीचे
सतरा ऑगस्टला केलेली घोषणा साहेबांनी सतरा जुलैला आणि एकोणतीसला काढलेला माननीय महसूल मंत्री यांनी दिलेला निर्णय तो लागू राहील ना सगळ्यांना.
सतरा जुलै सतरा जुलै मान्य आहे. आजच्या ग्रामसभेमध्ये आमचं असं म्हणणं आहे.
बारा सात दोन हजार अकरानुसार परिच्छेद सात कंसात चारमध्ये नमूद केलेल्या प्रयोजन व्यतिरिक्त गायरान, गुरचरण व गाव गावाच्या सार्वजनिक वा वापरातील जमिनीवरील अन्य प्रयोजनासाठी झालेली अतिक्रमणे तत्काळ अनधिकृत.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सतरा जुलै दोन हजार पंचवीस माननीय छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी जो काही आदेश काढला होता की शासकीय गायरान जमिनीवरील जे अतिक्रमण आहे ते निकषित करण्याबाबत, आणि त्या अनुषंगानं आम्ही माननीय गावचे सरपंच सुनील भाऊ काळे आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या मागच्या शनिवारी ग्रामपंचायतला बैठक घेऊन त्यांना विनंती केली होती की बा आम्हाला तुम्ही वेळ द्या आणि विशेष ग्रामसभा आज त्यांनी दोन ऑगस्ट या दिवशी या ठिकाणी आयोजित केली. शासनाने माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सतरा जुलै दोन हजार पंचवीसला जो काही जी आर काढला त्या अनुषंगानं काल म्हणजे दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी असा जी आर पारित केला की दोन हजार अकरा पूर्वीचे जे जे शासकीय गायरान जमिनीवर जे रहिवासी राहत असतील त्यांचा आम्ही नेमाकुल करू, त्यांना पाचशे चौरस फुटापर्यंत पट्टे देण्यात येईल. परंतु आपली ग्रामपंचायत ही दोन हजार एकला जरी विभक्त होत असली पण त्याच्या अगोदरपासून म्हणजे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून या ग्रामपंचायतीला ऑलरेडी त्या पट्ट्याचं नियोजन झालेलं आहे. त्या ठिकाणी स्थानिक रहिवासी राहतात आणि भोगवटादार आहेत. म्हणून शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की जो काही तुम्ही खटाटोप लावला आहे की सतरा तारखेला एका टायमाला कलेक्टर साहेब म्हणतात की उठून टाका आणि राज्याचे महसूल मंत्री म्हणतात की एकोणतीस तारखेला की दोन हजार अकरा प्रमाणे सर्वांना नेमाकुल करा, म्हणून यामध्ये नागरिक संदिग्ध होते. त्या अनुषंगाने आजची ग्रामसभा घेतली. मान्य सरपंच साहेबांनी आम्हाला आज आश्वासित केलं की कोणालाही बेघर करणार नाही, परंतु बोलून चालून किंवा निवेदन देऊन चालणार नाही, तर ती खऱ्या अर्थानं कृतीमध्ये उतरलं पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
सवाल ये है.
जो काय कलेक्टर साहेबांनी
नाही, आदेश ठीक आहे. आता ही जी याचिका जी आहे ती दोन हजार अकराची आहे, बरोबर आहे? बरोबर आहे. हा जो निर्णय तो दोन हजार अकरा अकराचा आहे, बरोबर आहे. आणि का असं वाटत नाही तुम्हाला की काही याच्यामध्ये पॉलिटिकल अँगल याच्यामध्ये आहे?
नाही नाही पॉलिटिकल अँगल तर असं नाही वाटत, पण असू बी शकतो, दोन्ही बाजू आहे त्याच्यामध्ये. जर समजा या शासनाला जर या जनतेची जर दिशाभूल करायचीच असेल की बुवा हे मग याचं एक षड षडयंत्र असू शकतं. आता जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, महानगरपालिका यांचं इलेक्शन लागणारच आहे, आज ना उद्या लागणारच आहे. मग शासनाचं असंही धोरण असू शकतं की बुवा उच्च न्यायालयाचा हा निकाल आहे आणि दुसऱ्या बाजूने सांगतं की तुम्हाला आम्ही पाचशे स्क्वेअर फूट जागा देऊ, पण मग हे दो दुटप्पे धोरण आहे. जे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं दोन हजार सत सतराचा जो जी आर काढला की यांना काढून द्या. मग त्यांना जर वाटत असेल, जे जे जर झोपडपट्टी धारक असेल यांचं मतदान आपल्याला होतच नाही.
मग माझा प्रश्न तोच आहे, जर सरकारला जर असं वाटत असेल की सरकार त्यावरती काहीतरी निर्णय देतं, परंतु सरकार त्याला स्वतःहून कोर्टामध्ये आदेशित करू शकत होतं, त्याला चॅलेंज करू शकत होतं, पब्लिकली हे करण्याचा उद्देश काय?
मग मी तेच मी बोललो ना, मग आता ग्रामसभा जे घेतली त्या ग्रामसभेत माझं तेच म्हणणं होतं, जर केंद्र शासनानं जर सांगतंय, महाराष्ट्र शासन जर सांगतंय, हे उच्च न्यायालयाचा जर निकाल असेल, मग मला त्यांना सांगायचं आहे जर केंद्र शासन असेल, उच्च न्यायालयाचा जर निकाल असेल तर महाराष्ट्र शासनाने त्याला चॅलेंज करावं. चॅलेंज जर केलं तर ते कुठंतरी था थांबलं जाईल, पण यांना ते करायचं नाही. का नाही करायचं? हे त्यांना गरीब दुबळे जनता ही त्यांना भयभीत करायची आहे. आणि भयभीत कशी होईल, मग आमच्या बुटा कसं जातील, आमच्याकडे कसे येतील, आम्हाला मत.
ॲडव्होकेट नामदेव सावंत, उच्च न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय औरंगाबाद इथे प्रॅक्टिस करतो. आजचा ग्रामसभेचा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येकाच्या निवाऱ्याचा विषय आहे. आपण केलेला जो प्रश्न आहे हे कदाचित राजकीय हेतू असू शकतो. येणाऱ्या चार तीन चार महिन्यामध्ये ग्रामपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जी निवडणूक आहे ते निवडणुका जिंकण्यासाठी हे बी जे पी सरकारनं यापूर्वी केलेलं जे कार्य आहे ते यापुढेही ते लोकांना वशीत करण्यासाठी, लोकांना जवळ घेण्यासाठी हे राजकीय खेळी असू शकते.
झाली वडगाव कोल्हाटीला, काय निर्णय झाला त्याच्यामध्ये आणि कोण- काय काय मतं मांडले गेले?
आज आपण ग्रामसभा म्हणजे विशेष ग्रामसभा लावली होती नागरिकाच्या मागणीनुसार, आणि गट नंबर चार आणि वीस मधील जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण मी म्हणतो की अतिक्रमणच नाही, कारण की त्या लोकांना झाले चाळीस वर्षे राहायला इथं, तर अतिक्रमण कसं म्हणता येईल त्याला?
हं.
शासन म्हणते ठीक आहे अतिक्रमण आहे, पण आमचं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायत हे सर्व नागरिकासोबत आहे, सर्व जे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सरपंच सगळेच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकच मी लोकांना आश्वासन दिलं की हो आपलं कुठेही आपण वेगळं होणार नाही. आपल्याला ठीक आहे शासन निर्णय जो असेल की पाचशे स्क्वेअर फूटचा असेल काय असेल ते जे काय असेल ते, पण बेघर कोणी होणार नाही याची नक्कीच पालकमंत्री साहेब दखल घेतील आणि आम्ही तसं त्यांना पत्रव्यवहारही करू, भेटूही त्यांना, भेटूनही सांगू, कलेक्टर साहेबांना पण भेटू, असं आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे.
अ, तुम्ही अ, सरपंच आहे, शासन स्तरावर यापूर्वी काय काय प्रयत्न केले तुम्ही?
शासन स्तरावर यापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे नियमानुकूल करा म्हणून.
की व दोन हजार अकरापासून तर हा पहिले पण जी आर आलेला होता की दोन हजार अकराची घरं नियमित करावी म्हणून. तर त्याच जी आरनुसार आम्ही अगोदर पण पत्रव्यवहार केला आहे, जिल्हा परिषदला केलेला आहे, पंचायत समितीला केलेला आहे, कलेक्टर साहेबाला पण केलेला आहे, पालकमंत्री साहेबाला पण आम्ही आमदार साहेब आमदार असताना त्यांना सुद्धा आम्ही याची माहिती दिलेली आहे.
चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आत्ताच अ, नागपूरला जाहीर केलं का अकरा पूर्वीचे दोन हजार अकरा पूर्वीचे जे गायरान आहे ते नियमित केले जाईल, त्याच्यावर हा कोणताही धक्का लागणार नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
हो, चांगला निर्णय खूप चांगला आहे ना त्यांचा. त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतो ना. ठीक आहे ना, आमचे घरं तर वाचतील ना, पाचशे स्क्वेअर फीट का होत नाही पण घरं असतील ना, राहायला आम्ही बेघर तर होणार नाही ना आमचे लोक. ते महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, आता इथून अकरा ऑगस्टला मोर्चा पण निघणार आहे, तर या हा मोर्चा म्हणजे योग्य आहे का कसा आहे, तुम्हाला काय कसं वाटतं?
मला तरी वाटतं की बाबा अकराच्या पहिलेच सगळं काही निर्णय होऊन जाईल आणि मोर्चा काढण्याची वेळ लोकांना राहणार नाही, नागरिकांवर येणार नाही.
गावकऱ्यांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
गावकऱ्यांना एकच, शांततेत राहावे सर्वांनी आणि प्रशासनावर भरोसा ठेवावा. प्रशासन नक्कीच आपलं आपल्याला बेघर होऊ देणार नाही.
चालेल, ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.